राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, राजन भैया तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. आमचे नेते येलूर तंटामुक्त समितीचे अध्यक्ष माननीय राजन महाडिक भैया यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक येलूर विकास सोसायटी नंबर 1, येलूर विकास सोसायटी नंबर 2 व येलूर विकास ग्रुप सोसायटी.
नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माजी खासदार धैर्यशील माने यांना पोषक असे वातावरण असून ते 2 लाख मतांनी निवडून येतील असा ठाम विश्वास भाजपचे शिराळा विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख माननीय सम्राट महाडिक बाबा यांनी आज येलूर येथील एका कार्यक्रमादरम्यान बोलून दाखवले. येलूर तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक भैया यांच्या वाढदिवसानिमित्त येलूर येथे आले असता ते बोलत होते. यावेळी राजन महाडिक भैया, विजय पाटील काका, जयकर जाधव, भाजपा वाळवा तालुका अध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सम्राट महाडिक पुढे म्हणाले की धैर्यशील माने यांनी मागील 5 वर्षात गावागावात अनेक विकास कामे केली आहेत. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उज्ज्वल यशाची शिदोरी आमच्याकडे असल्याने हातकणंगले मतदारसंघात भाजप उमेदवार धैर्यशील माने पुन्हा एकदा खासदार होतील यात तीळमात्र शंका नाही. ते नेमके काय म्हणाले ते आपण पाहू.
आता लोकसभा सुरू आहे. अर्ज भरायची प्रक्रियाही आता संपलेली आहे. सगळे उमेदवार निश्चित झालेले आहेत. आता अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रचार आदरणीय धैर्यशील माने साहेबांचा या ठिकाणी शिराळा लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार सुरू असताना गावावर बैठका, त्याच पद्धतीनं मोठमोठे जाहीर सभा ह्या चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत आणि अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद मिळतोय. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं विरोधकांनी धैर्यशील मानेंचा उमेदवारी चालणार नाही अशा पद्धतीचं थोडंसं वातावरण तयार केलं होतं, परंतु ज्यावेळेस आता अर्ज भरल्यानंतरचं आम्ही वातावरण बघतोय, गावागावामध्ये जातोय, अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तसं बघायला गेलं तर आदरणीय नरेंद्र मोदींची मोठी शिदोरी ही आमच्याजवळ आहे. कारण तसं बघायला गेलं तर प्रत्येक घरामध्ये मोदीजींचा आज लाभार्थी आम्हाला बघायला मिळतो आणि सहजरित्या लोकांची प्रतिक्रिया अशी येते की आमचं मत मोदींना.
आता तसं बघायला गेलं तर तुम्ही बघा की वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजी घराघरामध्ये पोचलेले आहेत. मग अगदी PM किसान योजना असेल, त्याच पद्धतीनं आपण बघितलं उज्ज्वला गॅस योजना असेल, त्याच पद्धतीनं आभा योजना असेल, त्याच पद्धतीनं आरोग्याच्या इतर बऱ्याच सेवा आहेत की आपण बघतो की मोदीजींचं काम हे चुलीचुलीपर्यंत पोचलेलं आहे. त्यामुळे महिलांचं असू दे, वृद्ध लोकांचं असू दे, अगदी विद्यार्थ्यांचं असू दे, चांगल्या पद्धतीनं युवकांचाही मोठा प्रतिसाद हा आम्हाला मिळतो आहे. कारण तसं बघायला गेलं तर गेल्या 5 वर्षामध्ये धैर्यशील माने साहेबांनी जी कामं केली त्याचाही चांगल्या पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी त्याचं प्रचिती आम्हाला आता मिळते. आणि निश्चितपणानं धैर्यशील माने हे गेल्या वेळेस 1 लाख मतांनी निवडून आले होते. आता धैर्यशील माने साहेब हे 2 लाखाच्या फरकाने ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या पद्धतीनं घडेल असं अपेक्षित आहे. आणि त्याच पद्धतीनं आपण बघितलं तर समोरचे उमेदवार हे पूर्णपणे नौके आहेत. ज्या पद्धतीनं आज सत्यजित पाटील साहेब फिरतायत, खरं तर तसं बघायला गेलं तर ज्या पद्धतीनं समोरच्या आघाडीने जो उमेदवार दिलेला आहे, आता ते सांगतायत की चांगला कामाचा उमेदवार आहे. जर खरोखर चांगला कामाचे उमेदवार असते तर ते विधानसभेला त्या ठिकाणी निवडून आले असते. त्यांना ज्या अर्थी लोकांनी घरी बसवले म्हणजे त्यांची कामाची त्या ठिकाणी अजिबात काम त्यांचं चांगल्या पद्धतीने नसावं म्हणूनच त्यांना कदाचित घरात बसवलेलं आहे. आणि आता लोकसभेला सुद्धा त्यांनी त्यांची उमेदवारी दिलेली आहे, परंतु ती कुठेही टिकणार नाहीत. धैर्यशील माने मोठ्या फरकाने निवडून येतील अशी परिस्थिती आहे.